नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महापुरुषाला, नमन अशा आपल्या सगळ्यांच्या बाबासाहेबांना. ज्ञानसूर्य महामानव Bharat ratna Dr. Babasaheb Ambedkar यांना 64व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. आज सकारात्मक गोष्टींमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातील एक हृदयस्पर्शी गोष्ट ऐकणार आहोत. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली. मी नेहमी म्हणत असते की महामानवांचा अभ्यास करताना त्यांना जगण्याचा प्रयत्न करा, त्यांचं समर्पण समजून घेण्याचा प्रयत्न करा. फार आवश्यक झालं आहे. इतिहासाचा अभ्यास करताना या लोकांना जातीच्या जोखाड्यातून, जातीच्या बंधनातून मुक्त करून त्यांचं कार्य बघण्याची. बघूया बाबासाहेबांची ही गोष्ट. संध्याकाळी Dr. Babasaheb Ambedkar निवांत सोफ्यावर बसले होते. क्षणात हसत होते, क्षणात रडत होते. शंकर आनंद शास्त्री सोबत होते. त्यांना समजेना नेमकं झालंय काय. त्यांनी विचारण्याचं धाडस केलं. बाबासाहेब म्हणाले, शास्त्री, मी आज आनंदात आहे, कारण आज मी माझं ध्येय गाठलंय, आज मी माझं उद्दिष्ट पूर्ण केलंय आणि हे करत असताना मी काय काय गमावलं याची चाचपणी करत होतो. माझा एक काळ आठवला आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं. माझा एक काळ असा होता शास्त्री, ज्या काळी माझ्या खिशात एक रुपयाही नव्हता व नेमका त्याच वेळेस माझा राजरत्न आजारी पडला होता. माझ्या राजरत्नाला ताप आला होता, त्याचं शरीर तापाने फणफणत होतं, परंतु त्याचा औषध उपचारासाठी माझ्या खिशात एकही रुपया नव्हता. माझं राजरत्नावर खूप प्रेम होतं शास्त्री. शास्त्री, अरे तो नेमकाच बोलायला लागला होता, नेमकाच चालायला लागला होता. औषध उपचार नसल्यामुळे त्याचा ताप वाढतोय हे मला ठाऊक होतं, परंतु त्याला छातीशी कवटाळून रडण्याशिवाय माझ्याकडे कुठलाच पर्याय नव्हता. शास्त्री, माझा राजरत्न माझ्या छातीशी कधी गतप्राण झाला हे मला सुद्धा कळलं नाही रे. सगळे लोक जमले, सगळे शेजारी जमले. एक जण माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, बाबासाहेब, राजरत्नचा आता अंत्यविधी करावा लागेल आणि त्यासाठी त्याला नवे कपडे घ्यावे लागतील. नवे कपडे, नवे कपडे म्हटल्याबरोबर माझ्या काळजामध्ये चर्र झालं, कारण त्याच्या औषध उपचारासाठी माझ्याजवळ एकही रुपया नाही, तर त्याला नवे कपडे घेण्यासाठी माझ्याकडे कुठून पैसे येतील.
काय करावं कळत नव्हतं, कुणाला सांगावं समजत नव्हतं. शास्त्री, मी गुडघ्यामध्ये डोके खुपसून ढसाढसा रडायला लागलो. पण माझ्याकडे पैसे नाहीत हे माझ्या रामूला ठाऊक होतं. माझी रामू जवळ आली, तिनं लुगड्याचा पदर फाडला, त्या पदरामध्ये माझ्या राजरत्नला गुंडाळलं आणि त्यांचा अंत्यविधी झाला. परंतु आज मला असं वाटत आहे की माझ्या त्या राजरत्नाच्या बलिदानाचं आज सार्थक झालं. कारण आज मला असं वाटतंय की माझा एक राजरत्न गेला तर काय झालं, याच्यानंतर येणारे माझे कोट्यान कोटी राजरत्न उद्या टाय कोटात सुटा बुटात येणार आहेत आणि याच्यानंतर येणारा माझा एकही राजरत्न हा विना औषधाशिवाय मरणार नाही, एकही राजरत्न हा बिना कपड्याचा चितेवर जळणार नाही, याचं मी सुख अनुभवतोय शास्त्री. केवढं मोठं हे समर्पण त्याच राजरत्नाच्या बलिदानामुळे. कदाचित तुम्हा मुलांना माहीत नसावं, बाबासाहेबांची अजूनही मुलं अशाच पद्धतीनं औषधा उपचाराविना गेलीत, ज्यांच्या समर्पणामुळे आज आम्ही शिकलो, देशाची धुरा चालते, सावरलो, मोठे झालो, नोकरीला लागलो. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी, महामानवांसाठी आपण काय केलं हे प्रत्येकाने आपापल्या काळजाला विचारायला पाहिजे. शेवटी बाबा भंगली एकता, संपली हो कथा, कुणी नाही येथे कुणाचा राहिला, एक तुकडा इथे एक तुकडा तिथे, बा भीमा तुमच्या काळजाचा मी पाहिला. ज्या दिवशी Dr. Babasaheb Ambedkar यांचा मुलगा राजरत्न याचा अचानक मृत्यू झाला, त्याच दिवशी Dr. Babasaheb Ambedkar यांना प्रथम गोलमेज कॉन्फरन्ससाठी लंडनला जायचे होते. मोठा भाऊ येऊन म्हणाला Dr. Babasaheb Ambedkar यांना, भीमा भीमा तू कोठे चालला आहेस? राजरत्न आता राहिलेला नाही. बाबासाहेब सुन्न झाले. काही क्षणातच स्वतःला सावरले. सावरून बंधूला म्हणाले, आज जर मी लंडनला पोहोचलो नाही, आज करोडो अस्पृश्य SC ST मागास स्त्रिया अधिकारापासून वंचित राहतील. मी एका मुलासाठी माझ्या करोडो मुलांना मारू शकत नाही. असे होते बाबासाहेब. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाचा वर्णन करताना आचार्य अत्रे म्हणाले होते, जगातल्या कोणत्याही सामर्थ्यापेक्षा, राजसत्तेपेक्षाही मानवी अंतःकरणातल्या भावना किती शक्तिमान, तेजस्वी व स्थलकालाची अंतराची बंधने जुमानत नसतात, त्याचे प्रत्युत्तर मुंबईच्या जनतेला 6 डिसेंबरला दिसून आले.
बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण यात्रेसाठी जो 10 लाखांचा जनसागर त्या दिवशी गोळा झाला होता, त्याने काही तास तरी मुंबईचे सारे यांत्रिक जीवन स्थगितच केले होते. ज्या ज्या भागातून मिरवणूक गेली त्या त्या भागातील सारे व्यवहार बंद पडले होते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून माणसे धावत होती. एखाद्या नदीला पुराचा लोंढा यावा त्याप्रमाणे लोकांच्या झुंडी रस्त्यावरून धावताना दिसत होत्या. जनसागरांच्या भावनांचे जे विराट दर्शन दादर चौपाटीच्या परिसरात पाहायला मिळाले, ते पाहिल्यानंतर ही भावनांची शक्ती जगातल्या कोणत्याही अन्यायी शक्तीपुढे कधीच मान तुकवणार नाही याचा साक्षात्कार सर्वांना झाला. आणि मोठ्या लोकांवरती जी लोक प्रेम करत असतात, ज्या भावना असतात त्या यासाठी असतात, कारण ते समर्पण, ती तळमळ त्या लोकांपर्यंत पोचत होत असते. तर असे होते बाबासाहेब आणि असा होता बाबासाहेबांचा mahaparinirvan din. ज्या आचार्य अत्रेंनी बाबासाहेबांबद्दल त्यांना समजल्यानंतर जे लेख लिहिले ते लेख कधी मिळाले तुम्हाला तर नक्की वाचा. यावर्षी करोनाच्या पार्श्वभूमीवर chaityabhumi वरती 25 लाखांचा सुमारे जनसागर येत असतो. त्यांना प्रत्यक्ष chaityabhumi वर न येता 64व्या महापरिनिर्वाण दिनी पत्र पाठवण्याचं अभिवादन केलेलं आहे, आवाहन केलेलं आहे. chaityabhumi वर हजारोंच्या संख्येने पत्रे येत आहेत. ही पत्रे उर्दू, हिंदी, मराठी, इंग्रजी, तेलुगू अशा अनेक भाषांमधून पाठवली जात आहे. यातून डाक विभागालाही आर्थिक बळ मिळत आहे. बाबासाहेब म्हणायचे, फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नव्हे. मुलांनो, मुलींनो, लक्षात ठेवा, फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. धन्यवाद मित्रांनो. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स तुम्ही टाकू शकता. जय भारत, जय महाराष्ट्र.